नमस्कार. राज्यातील माझ्या तमाम माता भगिनींना आवाहन करण्यासाठी आज मी तुमच्या समोर आले. Majhi ladki bahini Yojana जाहीर झाल्यानंतर महाविकास आघाडीतील Uddhav Thackeray गट, शरद पवार गट आणि काँग्रेसने ही योजना फसवण्याचा कट आखलाय. त्यांच्या शिबिरांमध्ये जे अर्ज भरून घेतले जातील त्यामध्ये ते कशा पद्धतीने त्रुटी राहतील याची काळजी ते घेणार आहे. आणि त्यामुळे काय होणार आहे की माझ्या माता भगिनींना पैसे मिळणार नाहीयेत. ही योजना आणि त्याचबरोबरीने महायुती सरकारला बदनाम करण्याचा त्यांचा हेतू आहे, त्यांचा डाव आहे. अर्जात त्रुटी ठेवायच्या आणि नंतर योजना कशी फसवी आहे याची बोंब मारायची, हेच त्यांनी ठरवलेलं आहे. आणि म्हणून मला माझ्या माता भगिनींना सांगायचं आहे की त्यांच्या शिबिरातून अर्ज नक्की घ्या, पण अर्ज घेतल्यावर स्वतः ॲपवर जाऊन, सेतू केंद्रावर जाऊन, वेबसाईटवर जाऊन अपलोड करा आणि त्याची पावती घ्यायला विसरू नका.